नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपण बघतो की लोक ही कुठल्या ना कुठल्या देवाची प्रार्थना करत असतात, पूजा करत असतात. तो देव आपल्याला पावावा, त्याने आपल्याला दर्शन द्यावं, त्याने आपला सगळे प्रॉब्लेम दूर करावे म्हणून प्रत्येकजण पूजा अर्चना करत असतो, नामस्मरण करत असतो, काय वेगवेगळ्या प्रकारे मंत्रोच्चार करत असतो आणि कसा तो देव आपल्याला पावेल हे पाहत असतो. आता आपण बरेच काही देवळं पण अशी पाहिलेली आहेत किंवा गणपतींच्या बाबतीत जेव्हा गणपती ची देवळं आहेत गणपतीची, तिथे पण आपण बघतो की नवसाला पावणारा गणपती किंवा नवसाला पावणारा हा देव आहे असं आपण बरंच ऐकतो. पण प्रत्यक्षात देव हा सहजा सहजी पावत नाही हे सगळ्यांना माहित आहे. तेव्हा तो प्रत्यक्षात सहसा दर्शन देत नाही, प्रत्येकाला माहित आहे. खूप जास्त करून एक साधू संतांना वगैरेच तो दर्शन देतो असं आपण ऐकलेलं आहे. पण एक असा जो देव आहे ना जो सर्वात लवकर पावणार आहे, म्हणजे जर तुम्ही तीन महिने जरी त्याची जर त्याचं नाव स्मरण जरी तुम्ही केलं ना तरी तो तुम्हाला प्रत्यक्षात दर्शन देईल किंवा तो तुमचं संरक्षण करेल, तुमचं तुमचे प्रॉब्लेम हळूहळू दूर होत जातील. पण ते तेवढं तुम्हाला करावं लागेल, एवढं सोपं पण नाही ती गोष्ट कुठली. पण लवकर इतर देवांच्या बाब बाबतीत जर आपण पाहिलं तर हा देव आहे हा लवकर पावतो. हा देव तुम्हाला लवकर दर्शन देईल किंवा लवकर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला सुरुवात करेल असा हा देव आहे. पण तो या देवाच्या बाबतीत असं आहे का हा देव हा पृथ्वीवरच आहे. म्हणजे इतर जे देव असतात ते जास्त करून आपण बोलतो वरच्या लोकात असतात, दिव्य लोकात राहत असतात. जेव्हा आपण त्यांच्या भक्ती करतो तेव्हा ते मग आपल्याला दर्शन द्यायला खाली येतात. पण हा जो देव आहे ना <clears throat> हा कधी वरच्या लोकात गेलाच नाही, हा इथेच राहिला पृथ्वीवर, त्याला इथेच आवडत होतं असा हा देव आहे. ह्याला चिरंजीवी पण बोलतात. हा चिरंजीव आहे म्हणजे अमर आहे. याला असं हा कधीच म्हणजे लुप्त होणार नाही, हा कायम इथे राहणार आहे असा हा देव आहे. तर तुम्हाला काही लोकांना माहित असेल तर त्यांनी पुस्तकातून वाचलं असेल किंवा कुठे ऐकलं असेल तर हा देव म्हणजे आपला मारुती राया. मारुती राया असा भक्त होता श्रीरामाचा की त्याला श्रीराम म्हणाला काय तू कायम इथेच राहा, तू लोकांची से लोकांची सेवा कर नाही, लोकांना मदत कर, लोकांचं संरक्षण कर, <clears throat> कारण तुझ्यासारा तुझ्यासारखा भक्त कुठेच मिळणार नाही. तर भक्ती असावी तर हनुमंतासारखी, भक्ती असावी तर मारुती रायासारखी, असं आपण कुठे वाचलं असेल. जेव्हा तुम्ही जर भक्ती अशा प्रकारे जर करायला भक्ती करायला लागलात मारुती रायाची तर तुम्हाला मारुती राय हा लवकर पाहू शकतो, लवकर दर्शन देऊ देऊ शकतो, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर ह्याचं मी का सांगतो हे, कारण आपण जी काही पूजा अर्चना करतो अ, इतर देवांचे, तर ते आपण ऐकलं असं नाही का तो देव लवकर पावलाय. त्याला बरीच वर्ष जातात. अ, जर तुम्ही ते कंटिन्युअसली करत राहाल त्याची पूजा अर्चना, तर तो पावतो. आणि दुसरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, पूजा अ, वगैरे असं करण्यापेक्षा ना तुम्ही जर नामस्मरण कराल ना मारुती रायाचं, तर तो तुम्हाला लवकर पावू शकतो. नामस्मरणाने कुठलाही देव हा लवकर पावत असतो, पण मारुतीराय हा खूपच लवकर अ, पावतो. त्याचं ते हनुमान चालीसा आहे, त्याच्यामध्ये सगळी त्याची स्तुती दिलेली आहे. त्या हनुमान अ, म्हणजे मारुतीरायाबद्दल सर्व दिलेलं आहे. तर ते जरी तुम्ही रोज जर अ, वाचाल तरी सुद्धा तुम्हाला लवकर पा तो देव म्हणजे मारुतीराय लवकर पा दर्शन देईल, तुमचं संरक्षण करेल. तुम्हाला माहित असेल जर भूतबाधा वगैरे जर आपल्याला भीती वाटत असेल भूतांबद्दल वगैरे, अतृप्त आत्म्यांबद्दल वगैरे, तर न- हनुमंताचं नाव घेतात, मारुती रायाचं नाव घेतात, मग कोणी पुढे येत नाही. आणि तसं ते लिहिलेलं आहे पण अं, त्या हनुमान चालिसामध्ये पण लिहिलं आहे, जर तुम्ही मारुती रायाचं नाव स्मरण केलं तुम्हाला कुठली भूतबाधा होऊ शकत नाही. तर नुसतीच भूतबाधा असं नाही, तर माणसं पण तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. लोक फक्त तेवढंच घेतात, काय बाबा भूतबाधा होणार नाही मारुती रायाचं नाव घेतलं, असं नाहीये. मारुती रायाचं नाव स्मरण तुम्ही जर रोज कराल तर एखादा तुम्हाला त्रास देणार असेल ना, तोही कायमचा निघून जाईल तुमच्या आयुष्यातून, तो परत कधीच तुमच्या समोर येणार नाही, असं आहे. आणि जे तुमचे प्रॉब्लेम आहे ते हळू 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 सगळे सॉल्व्ह व्हायला लागते. पण त्यासाठी तुमचं ती भक्ती पण तशी असावी लागते. काय झालंय माहिती, आपण काय करतो, फक्त असे पाया पडतो आणि निघून जातो, किंवा पूजा करतो, किंवा लोक दर शनिवारी जातात आणि फक्त देवळात जाऊन त- तेल किंवा ते अ, रुईची पानाचा हार वगैरे असं ते करतात, त्याला अर्थ नाहीये. तुमची भक्ती ही रोज असली पाहिजे, तुमच्या मनात तो कायम असला पाहिजे. जेव्हा तुमच्यावर संकट येईल तेव्हा प- पहिलं नाव तुमचं मारुती रायाचं आलं पाहिजे, हनुमंताचं आलं पाहिजे, तर तुमची खरी भक्ती. कुठलंही संकट येऊ नये, पण पहिलं नाव तुमचे त- ते काय येणार तोंडात, ते सहजासहजी येणार नाही नाव. तुम्ही तेवढं जर तिची भक्ती करत असाल तरच ते तुमच्या तोंडातून नाव येईल, नाही तर ते नाव येणारच नाही. कुठल्याही देवाचं म्हणेन मी, जे आपोआप कधीच येत नाही. त्यासाठी तुमचं ते कायम तुमच्या तोंडात ते नाम असलं पाहिजे. आणि मारुती राया जो असा आहे ना, जो लवकर धावून येणारा देव आहे. म्हणून मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवतोय त्याच्यासाठी की मी जी प्रकरण ऐकली, जी अं, म- इतर ठिकाणी किंवा जे वाचन केलं, त्याच्यातून मला असं कळलं हा देव असा आहे जो तुम्हाला लवकर पावतो. तुम्हाला त्याची उदाहरणं सांगतो. एक अं, एक ब- दोन बायका होता, त्या नर्मदा परिक्रमाला गेल्या. नर्मदा परिक्रमा म्हणजे अं, नर्मदा जी नदी आहे त्याच्या भोवती एक खूप अं, दाट अरण्य आहे. तर तुम्हाला त्या नदीच्या भोवती फेऱ्या अशा मारायच्या, प्रदक्षिणा घालायच्या असतात. एक पूर्ण मोठी प्रदक्षिणा व्हायला महिना तरी जातो, एवढी ते मोठं आहे ते. मध्ये मध्ये ते तुम्हाला ते आश्रम वगैरे मिळतात, तिथे राहायचं, जेवायचं, परत चालायचं. म्हणजे ही चालत चालत ही परिक्रमा करावी लागते, म्हणून ही खूप कठीण परिक्रमा आहे. तर नर्मदा परिक्रमेला दोन बायका गेल्या होत्या आणि ते जेव्हा जशा अरण्यात शिरल्या त्यानंतर हळूहळू ती तिथे कोण निबिड अरण्य आहे ना, माणसांची जाणं येणं नाही तिकडे, काही मध्ये रस्ते पण मिळतात, परत मग जंगल मिळतात. मग त्या जंगलामधून जाताना तिथे कोणी नसतो, त्यामुळे आपोआप त्या बाईला भीती वाटायला लागली. तर तिने ती तिने ती आपल्या घरी रोज हनुमान चालीसा म्हणायची. तर त्या तिने ठरवलं आता मला जर आपल्याला भीती वाटते तर आपण हनुमान चालीसा म्हणूया, म्हणजे आपली भीती निघून जाईल. प्रत्यक्ष हनुमान येईल ह्याच्यावर ते सहसा मला वाटतं कोणाचा विश्वासही नसतो, पण बघा त्या बाईने हनुमान जशी चालीसा म्हणायला सुरुवात केली, ती थोड्या वेळाने तिला एक समोर एक मोठा दणकट माणूस काळा असं चालताना दिसला समोर. आता बघा आपण कुठेतरी गेलो आणि कोण निर्जन स्थळ असेल आणि कोण नसेल आणि एखादा माणूस समोर पुढे चालताना दिसत, तर आपली भीती निघून जाते, बाबा चला कोणतरी आहे, आता मला घाबरण्याची गरज नाही. तर तसा तो एक माणूस होता, तो तिच्या समोरून चालत पुढे चालत होता, पण तो मध्येच वळणं वगैरे आली काय मध्येच गुप्त व्हायचा, परत थोडा वेळाने गेला काय परत तो दिसायला लागला. तर हिला काय ते कळायचं नाही काय चालला, कोण माणूस आहे जो सारखा पुढे पुढे येतोय आपल्या, पण परत गुप्त होतोय. पण त्यामुळे तिची भीती मात्र निघून गेली. आणि शेवटी तो असा सारखा सारखा दिसायला लागला. शेवटी न राहून तिने त्याला विचारलंच की बाबा तुम्ही कोण आहात, तुम्ही काय नर्मदा परिक्रमेला आले आहेत का, अं, तुम्ही म्हणजे मध्येच आणि कुठे निघून जाता, ते दिसत नाही तुम्ही. तर तो म्हणाला की माते तू मला बोलवतेस म्हणून मी येतोय, तू जर बोलवशील कधी तर मी येईन. तर तिला ते काय कळलंच नाही, ते कारण आपल्या मनी ध्यानीत नसताना का मी हनुमान चालीसा वाचतोय म्हणजे हनुमान माझ्या समोर येईल असं आपल्याला कधीच वाटत नाही, जरी आपण किती भक्ती केली तरी, कारण ते कठीण सोपी गोष्ट नाही, सगळ्यांना माहित आहे. पण हा जो मारुती राया हा खूपच लवकर पावणारा, त्यासाठीच मी म्हणतोय तुम्हाला तो कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला दर्शन देऊ शकतो तो, आणि तुमचे प्रॉब्लेम तर सॉल्व्ह कर, तुमचं रक्षण सुद्धा करेल. तर अशा प्रकारे तो माणूस तिची परिक्रमा पूर्ण होईपर्यंत सारखा तिला दिसत होता. मग परत तिने एकदा विचारलं शेवटला एकदम जेव्हा ती परिक्रमा संपायला आली, काय महाराज तुम्ही कुठे चालल्यात नक्की, तुम्ही आमच्या बरोबर सतत चालले आहेत, तर तुमचं काय परिक्रमा पूर्ण झाली आहे का, तुम्ही जवळपास कुठल्या गावात राहणारे आहेत? तर परत तो माणूस म्हणाला की तुझी इच्छा असेल तर मी तुला दिसेन किंवा मी येईन इथे, पण तुझी इच्छा नसेल तर मी नाही येणार. ती बोलली मी आता काय माझी परिक्रमा पूर्ण व्हायला, मी आता आश्रमात जाणार, तिथून मग घरी जाईल.
म्हणजे त्यानंतर अजून थोडा वेळ होता तरी दोन तीन तास बाकी होती ती परिक्रमा पूर्ण व्हायला. आणि नंतर तो माणूस परत तिला कधी दिसला नाही, तो कायमचाच गे म्हणजे हनुमंताने मग लुप्त झाला. जेव्हा ती म्हणाली आता मला गरज नाहीये किंवा माझं जे पूर्ण झालं माझं, तेव्हा तो लुप्त झाला, नाही तर तोपर्यंत तिला तो दिसत होता. तर अशा प्रकारे ही मारुतीराय लवकर पावणार देव. एक परत मुलगी होती, तिने रोज अकरा हनुमान चालीसा म्हणायचा एक तिने ते संकल्प केला. असे ती चाळीस दिवस तिने तो संकल्प चालू ठेवला आणि चाळीसाव्या दिवशी जेव्हा ती ध्यानात ती म्हणत होती सतत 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 एका ठिकाणी बसून अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणत असताना ती आपोआप त्या एक ध्यान अवस्थेत जायची. तर त्या ध्यान अवस्थेत तिला मग मारुती रायाने दर्शन दिलं. तर असं आहे, तुमची ती भक्ती सुद्धा तेवढी वाढायला पाहिजे. तुमची भक्ती सतत तेवढी तुमच्या तोंडात सतत ते नाम असलं पाहिजे, तेव्हा तो हा देव जो आहे, जो मारुती राय, हा लवकर दर्शन देणारा देव. इतर देव किती लवकर देतील मला माहित नाही, पण मारुती राया जो आहे हनुमंत, तो लवकर आपल्याला पावणार आहे आणि लवकर रक्षण करणार आहे. तर एक मुलगी बघा अशी जात होती रिक्षातून, रात्रीची वेळ झाली होती, तिला काय कामावर सुटल्यामुळे लेट झालं होतं आणि रिक्षात बसल्यानंतर तो रिक्षावाला तिला मुद्दामून काही ना काही प्रश्न विचारायला लागला, असं तिच्याशी हसायला लागला, मस्करी करायला लागला. तेव्हा ती घाबरली, तिला वाटलं हा अशी रिक्षावाले कधी विचारत नाही, ते आपले सोडतात आणि जातात. पण हा मुद्दामून मुद्दामून तिला जेव्हा त्रास द्यायला लागला तेव्हा ती घाबरली आणि ती पण अशीच रोज हनुमान चालीसा वाचायची, मारुती रायाचं नामस्मरण करायची. तर तिने जेव्हा मनातल्या मनात मारुती रायाला सांगितलं, मारुती राया माझं रक्षण कर, असं जेव्हा ती म्हणायला लागली मनातल्या मनात, त्याबरोबर थोड्याच वेळात एक रिक्षा तिथे आली, दुसरी रिक्षा आली आणि तो रिक्षावाला हिच्या ओळखीचा तर होताच, पण त्या रिक्षावर मारुती रायाचं स्टिकर लावलेलं होतं आणि हनुमान चालीसा तिथे लावलेली होती मोबाईलवर. आणि हे जेव्हा तिने पाहिलं तेव्हा ती म्हणाली, बाबा खरोखरच फक्त मी ना मनात धावा केला आणि मारुती राया आला. तर ही मारुती रायाची ही अशी अशा खऱ्या गोष्टी आहेत या, या खोट्या नाही. तुम्ही जर खरोखर अनुभव घ्यायचा असेल रोज हनुमान चालीसा वाचा. एक लास्टला सांगतो एक गोष्ट, हनुमान एक बाई रोज हनुमान चालीसा म्हणायची. बघा बाई असून म्हणत होत्या, नाही तर काही जण बोलतात तो ब्रह्मचारी आहे, मग बायकांनी कशाला तिचं त्याचं नामस्मरण करायचं, असं काही नसतं. जो देव असतो त्याच्यासाठी स्त्री आणि पुरुष असा काही प्रकार नसतो. तुम्ही भक्त आहात काय, त्याचं नामस्मरण रोज करता काय, हे महत्वाचं असतं. तर ती बाई असं म्हणता म्हणता काही दिवसांनी एक माकड तिथे आला आणि तो लंगडा होता. तो लंगडत लंगडत त्या घरात आला आणि तिच्या मांडीवर जाऊन बसला आणि तिला असा भेट दिली.
अक्षरशः तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहायला लागल्या. म्हणजे तुम्ही विचार, कुठल्या रूपात मारुतीराया दर्शन दिले सांगता येत नाही. नाही तर असं कुठलं माकड येऊन येऊन बसेल आपल्या घरात येऊन ते पण, आणि तिच्या मांडीवर. तेव्हा ती हनुमान चालीसा, तिचं एक रोज संध्याकाळची ती वेळ असायची काय ती रोज मार हनुमान चालीसा म्हणायची. आणि त्यावेळी ते माकड आलं, ते पण लंगडं होतं तरी आलं आतमध्ये घा न घाबरता. घरात इतर माणसं पण होती तरी न घाबरता आलं, तिच्या मांडीवर जाऊन बसून तिला भेट असं भेटलं ते. विचार करा तुम्ही. तर हे अशा प्रकारे मी खरं सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला कधी धोका वाटला, भीती वाटली कुठल्याही बाबतीत, भूत बा भूतांच्या बाबतीत असो किंवा माणसांच्या बाबतीत असो किंवा कोणी त्रास देणारा तुम्हाला असेल, तुम्ही फक्त मारुती रायाला मारुती रायाचा धावा करा. त्याला सांगा, मारुतीराया माझं रक्षण कर, माझं रक्षण कर. मारुतीराय यायलाच पाहिजे. पण त्याचबरोबर तुमची भक्ती पण तशी असायला पाहिजे. तुमचं रोज नामस्मरण असलं पाहिजे. हनुमान चालिसा वाचा, मारुती स्तोत्र वाचा, तरच तो येऊ शकतो. आतून सुद्धा ते व्हायला लागतं, तेव्हाच तो येतो. तेव्हाच आपले विचार, आपले जे जी भक्ती असेल ते तिथपर्यंत पोचत असतं. सहज तुम्ही नुसते पाया पडले आणि शनिवारचे गेले त्यांनी होत नाही. तुमच्या आतमध्ये मुरलं पाहिजे ते ते नामस्मरण, तेव्हाच तो देव येतो. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.